हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला, चाललंय हो का काम.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावान बहिण.
सकाळपासून काय भाकरी नाही खाल्ली आज. भाकरी आहे काय संध्याकाळी एक टाइम जेवण करायचं. आता सगळी भाऊ बहीण म्हणायची दिवसभर नुसती खादडत असते, त्याच्यामुळे आहे ना एकच टाइम जेवण धरलंय.
एक टाइम.
ते बी संध्याकाळचं मिळालं तर मिळालं, नाही तर सकाळचं सकाळचं तर मिळतच नाही म्हणा. ह्यानी काहीतरी मसाला भाजायचा आहे अजून. ठीक आहे.
मसाल्याची सगळी तयारी करून ठेवली.
हा.
फक्त भाजायचं आहे आता. दाजे चाललंय तिकडे, जरा ती जरा डाळ नीट करायची चाललेली आहे. तर मी पाणी पिऊन डाळ नीट करतो आता.
कालवण केलंय मस्त पैकी, खमखमाट सुटला होता निसता कालवणाचा. दाजीला इतरा तुमच्या.
ए, एकच नंबर भाजी कालवण.
हा, वांग्याचं कालवण. ते काय म्हणलं, चुलीवरच भाजावा, आपलं भाकरी करावा, म्हणजे आहे ना मसाला पण भाजायला होईल ना. पहिलं जेवण करायचंय आता, मग बघू बाकीचं काय असेल ते. चक्कर यायला लागले, हातपाय गळायला लागले भाऊ बहिणी. तरी काय काय भाऊ बहीण म्हणतात, पूनम ताई नुसतं काम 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 करू नका, जरा लक्ष द्या जेवणाकडे, ह्याच्याकडे.
अयो.
काय करायचं भाऊ बहिणीनं, दोघच करणार, त्याच्यामुळे उरकाना झालंय. पुरी आता उद्याच्याला पुरीला आणाय जायचंय उद्याच्याला. यारवाळीच करती म्हणजे आपलं लवकर खाऊन पिऊन ही करायला, पुढची कामं बघायला. बाजरीच्या भाकरी आहेत झणझणीत. ही काय बाजरीच्या भाकरी झणझणीत आणि वांग्याचं कालवण. वा, कालवण गॅसवरच केलं या. मिरच्या इथं ठेवलेल्या दिसतात का हो का भाजायला? इथं बघुल्यात आहे त्या, इथं आहे त्या, ह्याच्यात त्या भाजायच्यात मिरच्या. पण जेवण केल्याच्या पुढा तवर नाही, अवसानच नाही मिरची भाजायला पण आता.
ऑर्डर करा फटाफट.
हा, ती तर ध्यानच नाही. फटाफट ऑर्डर टाका मसाल्याच्या. मसाला नवीन भाजून द्यायचा आता परत.
पहिला मसाला संपला. आता पुढच्या मसाल्याची ऑर्डर तयारी.
संपला आता त्यो. पुढच्या ऑफरची आपलं काय, पुढच्या ऑर्डरची तयारी चालू आहेत आता सध्याच्याला. सांडग काय म्हणतात त्याला,
सांडगं मसाला.
मसाला, चटणी आणल्यात करून आता. चटण्यांचं नाही काय टेन्शन, चटण्यांच्या पॅकिंग करून काय नुसतं द्यायचे ते.
जेवण आज जरा पोटभर वांग्याचं कालवण आणि त्यासाठीच म्हणलं बाजरीची भाकर करावी, म्हणजे कसं जरा झणझणीत जेवण होईल ना. शिवन्या, अ शिवन्या,
शिवण्या काय पाहिजे?
सांडस लागत होती मला शिवन्या, सांडस घेऊन ये.
सांडस होय.
गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ, भाकरी करताना फोटो माझा काढ. हे आण ग धुवून शिवण्या, ओके धुवून आण.
काला.
ती भाकरी भाजायची चुलीत, पापड येईना तिला इथं तव्यावर. हा. मस्त पैकी जेवण होणार आहे आज, झणझणीत असं वांग्याचं कालवण. 2-3 बटाटे बी चुलीत भाजते, म्हणजे जरा बटाटे चटणी.
आणि वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत नाही आता का खायचं.
ना. हा.
याला एक वांग्याच्या भरताचं याडच आहे नुसतं.
आवडतं मला.
मग वांगी काढून ठेवू
किती?
ना.
त्या खालच्या डावर मधून काढा जमते का शिवण्या? आणू का?
हा ना की 2-3 आण. वांग्याचंच कालवण केलंय की शिवण्या, बटाट्याचं करती भरीत. तसंच करायचं, मसाला ही टाकून लय भारी लागतं. आणि चांगली येणी बांध आवळून,
मला इंजिन बांधता येईल.
बुचुडा बांध मग.
गुतुडा.
आंबाडा.
तू म्हणजे गुतुडा.
हा मग त्यालाच म्हणते ती.
जेवणाचं इडीव काय बऱ्याच दिवस झालं नाही तर भावा बहिणींना जेवणच नाही तर जेवणाचं इडीव काय टाकता. आता पुरी आल्यावर टाकन. यारवाळीत केल्या त्या भाकरी आज करतीये. तर मसाल्याला फटाफट ऑर्डर टाका. मसाला, सांडग, शेंगदाणा चटणी, जवा चटणी, कारळा चटणी. झणझणीत चणचणीत बेत आहे आज. बऱ्याच दिवस झालं तुमच्या दाजीला बोट चाटून खायला भेटत नव्हता.
नाही ना.
ती काय दाजींची पॅन्ट लागली गळायला तुमच्या.
काय आता?
दाजीची तब्येत अजून खराब झाली भाऊ बहिणीनं.
पुन्हा वांगी संपली का?
वांगे नाही तो, बटाटे आणा, बटाटे आणा,
बार कधी हा बार कधी वांगी राम.
बटाटे आणा, बटाटे. बटाट्याचं आपलं चुलीत भाजलेली बटाटे लय भारी लागते ती, पण त्याने वजन वाढतं चुलीत भाजलेल्या बटाट्याने. बारक्या पोरांसाठी पौष्टिक असतात आणि मोठ्या माणसांसाठी हानिकारक असतात. पण बारक्या पोरांपेक्षा मोठ्याले माणसंच लय पौष्टिक खाते ती. काय सांगावं, बटाटे वजन, बटाट्याला लय वजन भाऊ बहिणींनो, बटाट्यासारखंच वजन वाढतं.
चुलीवरच्या भाकरी बापोड मस्त पैकी लागतात बरं का.
शेंगदाण्याची चटणी टाकून खायचं बटाट्याचं भरीत आता बघ नादच खुळा.
हा
ते लाकडं तू ह्याच्यात नेऊन ठेवलं का तुम्ही सपरा?
हा लागतंय का? पावसा पाण्याचं का तिकडे घेऊन ठेवतो ना.
एक आणा, एक दोन लावा चुलीला, एक घाला चुलीत.
झाल्या भाकरी आता भाऊ बहिणींनो. तर मस्त पैकी जरा जेवण करते, म्हणजे कसं झणझणीत चणचणीत होय.
जरा बरं वाटत होय.
बरं वाटत जरा, पोटात आधार, पोटात असलं तर जरा शांत वाटतं माणसाला. पण आता बटाटा भाजाय टाइम लागेल ना.